पाहू शकता की बऱ्यापैकी जो आहे तो माल सध्या शेतकऱ्यांनी आणलेला आहे. तर आज आपण नेहमीप्रमाणे बाजारभाव जाणून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये जे आहे ते आपले जे नेहमी जे आहे ते दोन टप्प्यांमध्ये व्हिडिओ असतो. पहिला जो आहे तो आपण जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडनं बाजारभाव जाणून घेतो आणि त्यानंतर जे आहे ते शेतकऱ्याकडनं सुद्धा बाजारभाव जाणून घेतो आणि शेतकऱ्यांची जी प्रतिक्रिया आहे ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पूर्णपणे घेतो आणि शेवटला जे आहे ते पूर्ण समराईज असतं की नेमकं ओव्हरऑल मार्केटमध्ये काय कंडिशन मध्ये काय नाही. तर चला सविस्तर पद्धतीने जे आहे ते बाजारभाव आपण जाणून घेऊ. सेठ नमस्कार, एकदा रेट सांगा ना. पत्ताकोबीची काय चालू आहे?
वीस बावीस पंचवीस रुपये रेट आहे सध्या.
ओके, पत्ताकोबी वाढलाय रेट बऱ्यापैकी, काय कारण?
बऱ्यापैकी. पाऊस झाल्यामुळे.
पाऊस झाल्यामुळे. दोडके
दोडके पंचेचाळीस पन्नास रुपये.
पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो. लिंब
लिंब वीस बावीस पंचवीस.
वीस ते पंचवीस या दरम्यान आहे. त्यानंतर खिरा काकडी
काकडी सोळा रुपये, अठरा रुपये, वीस रुपये.
सोळा रुपये ते आठ रुपयेपर्यंत. त्यानंतर टोमॅटो जरासा माल व्यवस्थित दिसत नाही तरी काय रेट आहे?
शंभर ते चारशे पर्यंत.
शंभर रुपये ते चारशे रुपये कॅरेट. त्याचा माल पाहून या या क्वालिटीचा माल कितीला जातो? हे क्वालिटी हे शंभर रुपये कॅरेट.
शंभर रुपये.
आणि चारशे रुपये
एकदम सुपर.
तो वाला माल हा दोनशे रुपये कॅरेटचा.
दोनशे रुपये.
ओके चालतं, धन्यवाद सेठ. सेठ दोन तीनच आयटम सांगा फक्त.
हा, मिरची वीस रुपये किलो बलराम.
मिरची सांगा एक वेळेस. येतोय. ओके.
हा,
त्यानंतर फ्लावर,
फुलावर वीस रुपये किलो.
फ्लावर वीस रुपये किलो. त्यानंतर कारले.
कारले कालचे इथे शंभर शंभरला पण नाही करू.
ओके. आणि फ्रेश माल?
हलका माल खराब झाला समजा.
ओके. आणि फ्रेश माल चांगला असेल तर?
पंधरा वीस पंधरा माल कमी आज मंडीत त्याच्यामुळे.
ओके. आणि टोमॅटोची काय कंडिशन आहे?
टमाटे हे करून तीन तीनशे, चांगला माल साडेतीनशे विकला.
ओके
ते थोडा टिपकेवाला माल थोडा त्याच्यामुळे तीन.
चालतं, धन्यवाद. पत्ताकोबीचे रेट एकदम बढिया आहेत सध्या. आणि टोमॅटो असं वाढत नाहीये, दोनशे ते चारशेच्या रेंजमध्ये आहे बरेच दिवसापासून.
चौबीस किलो.
दादा नमस्कार, या टोमॅटोचा रेट काय हो?
हाँ चलेगा. टमाटर भैया साढ़े तीन सौ चार सौ.
साडेतीनशे ते चारशे रुपये कॅरेट. कॅरेटमध्ये कधी वीस बावीस किलो. ओके. त्यानंतर शिमला मिरची
मिरची दहा किलोची आहे, पाचशे दहा रुपयाला पण.
पाचशे दहा रुपयाला दहा किलोची पन्नी.
हा, दहा किलो. पंधरा रुपये भैया, पंधरा पंधरा.
हे सगळा इंड याचाच माल आहे ना?
हाँ, ये ऊपर माल.
चार कप्पेवाली मोठीवाली मिरची. आणि जे छोटी छोटावाला माल दिसत नाही.
पंधरा पंधरा. नहीं, आज वो नहीं, आज शुक्रवार मार्केट बंद है.
ओके.
क्या है?
छह सौ दस पाचशे.
नमस्कार.
नमस्कार, बोला ना.
बीन्सचे काय रेट आहेत आजचे?
साठ रुपये साठ. साठ रुपये.
साठ रुपये किलो चालू आहे बीन्स. आणि पिकाडोरो खरडाचा माल दिसतो थोडासा. पिकाडोरो चांगली पंचवीस ते तीस रुपये, ही पंधरा रुपये. हे खरडाचा माल आहे थोडा. ओके दादा नमस्कार. डांगर काय रेट चालू आहे आज?
डांगरा वीस रुपये वीस रुपये.
वीस रुपये किलो. चांगली आहे रेट, कारण की पाठीमाग बरेच दिवसापासून आठ दहा आठ दहा रुपये चालू होते.
तर मार्केट वाढलं ना, पाव पावसामुळे माल बरेचसे सडले ना, त्याच्यामुळे रेट वाढले.
हा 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 चांगला आहे की शेतकऱ्याला परवडतो हा जर रेट असेल तर डांगरामध्ये, कारण की दहाच्या वर गेला म्हणजे शेतकऱ्यांसाठी प्रॉफिट देऊन जातो डांगर.
तर चिल्लरची विक्री आहे आणि याची जर म्हणलं खरेदीची तर बारा तेरा पंधरा रुपयेपर्यंत खरेदी जागे.
हा, म्हणजे शेतकऱ्याकडून जे खरेदी आहे ती बारा रुपयाच्या दरम्यान आहे. चांगला आहे ना, धन्यवाद. आणि हा वाला चक्री?
चक्री वीस रुपये विकते, पण मग आता सध्याची बाजार डाऊन झाली, तर एक दहा बारापर्यंत
हा हा ओके. चक्री जे लक्ष्मी वगैरे असतात त्या टायमाला जरा जास्त मागणी असते.
हो, त्यावेळेस
लक्ष्मी दसऱ्याच्या टायमिंग मध्ये, गणपतीच्या टायमिंग मध्ये चक्रीची जास्त मागणी असते. आता थोडीशी कमी झाल्यामुळे रेट पण कमी झाले त्याचे.
रेट कमी झाले.
धन्यवाद. कारले आपले आहेत का काका? काय रेट आहे तो? शंभर रुपयाला. पण माल दिसत नाही क्वालिटी ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीने. हा, शंभर रुपयाला पन्नी. हे पन्नीमध्ये किती भरतं?
तेरा किलो की पन्नी.
तेरा किलो भरतं पन्नीमध्ये. ओके, धन्यवाद. रेट सांगा ना. पस्तीस रुपये ते चाळीस रुपयाच्या रेटमध्ये विकली. जी फोर सेगमेंट. हा
बोलो.
हा, जी फोरचे सांगा आणि याचे पण सांगा लगेच. पाठीमागे शेंगा पण दिसत आहेत.
शेंगा जो है मागे पड़ेल, ये बिक्री पस्तीस पैंतालीस.
हा, कारण
आणि ये जो ज- जाल्याचा माल है, ये सुपर क्वालिटी माल है पैंतालीस रुपये.
हा
और ये जो ये जो है थैलेचा माल है, ते लोकल माल है, ते ते विकला चाळीस पस्तीस रुपये.
पन्नास रुपये. हा ओके. म्हणजे थैलीच मध्ये आता हे जे आहे बारदाना पोतं आणि ते जाळीवालं पोतं, याच्यामध्ये नेमकं आता रेट मध्ये पण फरक येतोय, त्याचं कारण?
हा, ते जाल्याचं ते माल आहे ना, लय सुपर माल आहे ते.
हा ओके, हा सुपर क्वालिटीचा माल आहे.
हा, बहुत सुपर माल आहे ते.
आणि आणि जे पोताचा माल आहे का ते लय हलका माल आहे ते.
हा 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 ओके, चालतंय. दुसरं आणि काय सध्या ब- अं, रताळ खूप आ- येत होता आता कंटिन्यू मध्ये तुमच्याकडे.
आता चालू नाही आता, मराठी झाली ना त्याच्यामुळे.
हा, तर नवरात्रीमध्ये मेजर मागणी असते. ओके, धन्यवाद. काय काय शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला होता, शेंगा काय रेट काय आहेत, काय नाहीत.
पचपन पन्नास.
ओके, पन्नास पा- पन्नास ते पंचावन्न रुपयाच्या रेंजमध्ये.
बाजार आले.
सेठ नमस्कार. भेंडी का रेट चालू?
भेंडी आज पस्तीस रुपये, चाळीस रुपये,
पस्तीस रुपये ते चाळीस रुपयाच्या किलो.
पस्तीस चाळीस.
ओके. आणि वांगे काय रेट?
वांगे इकले पाचशे साडेपाचशे,
पाचशे ते
पाचशे साडेपाचशे रुपयाला कॅरेट पंधरा किलो.
साडेपाचशे रुपये पंधरा किलोचं कॅरेट. लिंब?
लिंबू पंचवीस रुपये, तीस रुपये किलो.
ओके, पंचवीस ते तीस रुपये. आणि ही काकडी?
काकडी इकले बारा रुपये, पंधरा रुपये.
बारा ते पंधरा रुपये. ओके, धन्यवाद.
कशाच राहिला तुझं?
हे आमचं चॅनल आहे, दररोज अपडेट टाकतो आम्ही.
आम्हाला कसं काय चॅनल नाही हे नाही, आम्हाला चॅनल द्या ना, आम्हाला कळलं.
आपल्या युट्यूबला नाव टाकलं की येऊन जातो पा.
आणि मग आम्ही पाहतो ना तुमचं चॅनल, तुम्हाला सबस्क्राईब करतो ना आम्ही.
मार्केटमध्ये शांतता दिसते सध्या.
हा, ते हे ना, आज काल दसरा असल्यामुळं शेतकऱ्यांना माल कमी आला.
हा, दसऱ्याच्या एक दिवस अगोदर गर्दी होती खूप मोठ्या प्रमाणामध्ये, तेवढी गर्दी नाहीये सध्या.
कोणता सण असला का आदल्या दिवशी गर्दी राहते.
ओके,
वांग इकले बघ.
मग माल जर आणायचा असेल तर एक दिवस आधी आणायला पाहिजे,
हा, एक दिवस आधी गर्दी मार्केट.
सणाचा एक दिवस अगोदर.
ए गणेश, अरे उठा ना भाई वो.
अद्रकाचे बाजार बाजार घेऊ. अद्रक काय रेट चालू?
हो, अदरक का क्या रेट चालू है कलीम भाई?
कलीम भाऊ, रेट सांगा. कृषी संवर्धन जनावर
पंचावन रुपये.
पंचावन्न रुपये, पन्नास ते पंचावन्न रुपयाच्या रेंजमध्ये चालू आहे अद्रक. भरताचं वांग होय चाळीस रुपये किलो. गाजर आणि शेंगा आलेल्या आहेत आता, तुरीच्या शेंगा ऐंशी रुपये किलो. चांगलं आहे का तुरीच्या शेंगा? तर मग जे आर्ली व्हरायटी लावतात शेतकरी त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे. तुरीच्या शेंगा जे आहे ऐंशी रुपये किलो आहेत. पन्नास रुपये किलो जर विकलं तरी बी फायद्यामध्ये आहे शेतकरी. आणि टोमॅटो, टोमॅटो पन्नास रुपये किलो, पन्नास रुपये किलो. हा तेच म्हणलं मी, पाचशे रुपयाला कॅरेट आहे. आणि पांढरे कारले भाऊ, दादा पांढरे कारले चाळीस रुपये किलो पांढरे कारले. शेवगा
शेवगा अस्सी रुपये.
ऐंशी रुपये किलो. आणि भुट्टा आपला आहे का?
भुट्टा आहे ना सोळा रुपये, पंधरा रुपये किलो.
पंधरा ते सोळा रुपये किलो. कांदा
कांदा दस रुपये, बारा रुपये,
दहा ते बारा रुपये. आणि गाजराचा रेट सांगा डबल एकदा.
पैंतीस रुपये, पैंतीस.
पस्तीस रुपये, तीस ते पस्तीस रुपयाच्या रेटमध्ये चालतं. धन्यवाद दादा. सध्या जे आहे ते शेतकऱ्याचे गाजर बीट वगैरे मार्केटमध्ये बऱ्यापैकी येत आहे. तर एकदा जे नेहमी खरेदी असते गाजराची, बीटची, शेवग्याच्या शेंगाची, तर त्यांना एकदा विचारून घेऊ काय रेट आहे. त्यानंतर शेतकऱ्याकडे जाऊ आपण, त्यांचे फीडबॅक आहेत मार्केटबद्दलचे आजचे. सेठ नमस्कार. गाजर काय रेट चालू हो? गाजर तीस रुपये. शेवग्याच्या शेंगा सत्तर रुपये किलो. आणि बीट, बीट वीस रुपये. ओके सेठ, धन्यवाद. बीट वीस रुपये चालू आहे, वीस रुपये किलो. गाजर तीस रुपये. शेवग्याच्या शेंगाचे रेट थोडेसे वीस रुपयांनी कमी झालेले आहेत, कारण की नेहमी जे आहे ते नव्वद शंभर नव्वद शंभर चालू होतं. सध्या आता ते सत्तर ऐंशी आले. लसण काय रेट चालू आहे? ऐंशी रुपयाच्या दरम्यान. ते बाहेर आहे का अंदाज ऐंशी रुपये चालू आहे. सेठ सेठ नमस्कार. वाल काय चालू? तीस ते पस्तीस रुपये वाल. आणि चवळीच्या शेंगा लो क्वालिटी वीस, चांगली क्वालिटी तीस रुपयापर्यंत. पत्ता बारा रुपये, पत्ता वीस ते पंचवीस. हा तेच म्हणलं मी. चांगला आहे. पत्ताकोबीचे रेट वाढलेत ना हो मार्केट, काय कारण? हा हा पावसाळ्यामुळे. राम राम. ओके. सध्या आवक कमी आहे आणि माल पण खराब झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, त्याच्यामुळे बाजारभाव चांगले वाढलेले आहेत पत्ताकोबीचे. आता शेतकऱ्याकडनं जाणून घेऊ की त्यांची प्रतिक्रिया काय आहे. ते जे माल घेऊन येत आहेत तर खर्च निघतोय का किंवा प्रॉफिटमध्ये आहेत तर मग कोणता मालाला चांगला भाव भेटतोय, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याला समजलं पाहिजे की आपला जो माल जर ऑक्टोबर महिन्यामध्ये येत असेल, सप्टेंबरच्या शेवटी किंवा ऑक्टोबरच्या सुरुवातीला, तर त्याच्या अगोदर कोणता भाजीपाला पीक लावला पाहिजे. आता पत्ताकोबीचं बघितले आपण, तर पत्ताकोबी वीस रुपये क्रॉस करून टाकलेले आहे त्यांनी, तर शेतकरी चांगला फायदा राहतो. तर मग पत्ताकोबी जी आहे त्या पद्धतीने प्लॅनिंग लागवडीची. त्यानंतर वाल आहे, बीन्स आहे, चवळी आहे, याचे रेट सध्या मार्केटमध्ये व्यवस्थित आहे. हे दररोज दररोज अपडेट देतो आपण शेतकऱ्यांना. गिलके राहिली होती, गिलकी विचारून घेऊ एकदा. हे रिटेल मार्केट आहे, थोडंसं जास्त असतात भाव. नमस्कार काका, गिलके काय चालू आहे तो? साठ रुपये किलो. ओके. रेट सांगा घेऊ.
हा गवार इकडे एकशे वीस रुपये, वाल साठ रुपये, चवळी साठ रुपये आहे, भेंडी पन्नास रुपये, भेंडी पन्नास रुपये.
गवार एकशे वीस. ओके.
छत्रपती संभाजीनगर जाधव मंडीतील आजचे ताजे भाव.
टोमॅटो
टमाटे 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 शंभर रुपये धडी, वीस ला किलो. वांगे तीनशे रुपये, तीनशे रुपये धडी. चला इकडे यावाच लागत.
टोमॅटो
सुपर माल, सुपर माल. टमाटे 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 टमाटे.
टमाटे तीनशे रुपये कॅरेट.
तीनशेला तीस रुपये किलो, तीस रुपये किलो टमाटे.
धन्यवाद. तीस रुपये नाही हो, कमी आहे, तीनशे रुपये कॅरेट आहे. तर समोर बघू आणखी. बरोबर तुम्हाला शेतकरी दिसत असेल. भाऊ नमस्कार. फुलगोबी काय रेट चालू?
गोबी का चाळीस रुपये किलो.
चाळीस रुपये किलो विकताय. दुसरं काय आणलं होतं? फक्त गोबीच आणली होती. काका नमस्कार. लिंब काय रेट विकताय आज? चाळीस रुपये किलो.
नाही नाही, कमी नाही.
काका काय रेट चालू आहे हो पालक?
एकशे तीस
एकशे तीसच्या तेरा, दहा रुपये. काका कारला काय चालू आज विक्री? चाळीस रुपये किलो. कारल्याचे प्लॉट जेवढा माल दिसला मार्केटमध्ये खराबच माल होता, असा म्हणजे एकदम बढियावाला माल नव्हता. हा, कारण की कोणतं कुठेही बघा सगळ्या ठिकाणी पिवळा ठिपका पडलेला आहे किंवा डॅमेज झालेला आहे. हा, पावसामुळे आहे.
नुकसान भरपाई.
सीताफळ आणलेत ना, काय काय रेट देत आहे? चाळीस रुपयाला किलो पिकलेले. आणि हे मेथी भावाला विचारू. भाऊ मेथीचे रेट सांगा ना, आज काय विकताय?
गाडी पास आहे. पंधरा रुपये.
पंधरा रुपयाला जुडी. मेथीचे रेट बरे आहेत सध्या बाकीच्या भाजीपाल्यापेक्षा.
ये कोथिंबीर है पंधरा रुपये जोडी, पंधरा रुपये जोडी.
कोथिंबीर पंधरा रुपये जोडी, दोन्ही पण पंधरा पंधरा रुपये. हा भाऊ कोथिंबीर काय चालू आहे?
कोथिंबीर चालू आहे आठ दहा बारा.
आठ ते बारा रुपये. आणि मेथी पंधरा सोळा रुपये. हम्म? हा, आपल्या शेतकऱ्याला अपडेट.
काका राम राम.
रामराव.
वांगे
वांगे चालले शंभर दीडशे रुपये.
किती?
तीन किलो आहे.
तीन किलो म्हणजे तीस रुपये ते चाळीस रुपयाच्या दरम्यान, पस्तीस रुपयाच्या रेंजमध्ये.
हा.
सध्या वांग्याला बरी परिस्थिती आहे.
बरी.
हा
पाण्याने खराब झालं तर.
हा, उत्पादन कमी निघते सध्या.
हा, कमी नाही गेलं, खराब झाली गाडी.
हा, बाकी ओव्हरऑल विचार केला तर रेट बरे आहेत, पण उत्पादन नाही सध्या.
नाही.
ही कोणती व्हरायटी आहे
राजेची.
आज? अं, याची अंकुर सीडची आजे बरे आहे ना हो, माल अं, निघतोय का व्यवस्थित?
हम्म. नाही नाही घरा पाऊस जास्त झाला ना त्याला.
हा, नाही पण ओव्हरऑल तुम्ही क- अगोदरपासून लावता की पहिली वेळेस लावलेली आहे?
नाही नाही, आपल्याकडे त्या पाच पंचवीस वर्षांनी यायची.
आजच आहे का पंचवीस वर्षापासून? बरं, कोणतं गाव आहे तुमचं?
पळशी.
शहर पळशी.
शहर पळशी.
बरं बरं बरं. इतर कोणता भाजीपाला करता?
मग तर काही नाही, कांदे लावले ते खराब झाले आता.
हा, पाण्यामुळे. रोप टाकलं होतं का?
एकशे साठ रुपये.
बी टाकलं होतं कांद्याचं?
हा,
हो, नमस्कार. शेपू का रेट विकताय? बारा रुपये जुडी. आणि याचे पानं चमकोर ऐंशीला पंचवीस.
ऐंशी रुपये, ऐंशी रुपये.
तुम्ही बारीक बारीक जुडी बांधायचं राहून गेलं, म्हणजे लागले तसं देऊन टाकता शेतकऱ्याला.
सत्तर.
हा, आपलं व्याप इथल्या छोट्या व्यापाऱ्याला. आपल्या शेतातला माल आहे का भाऊ? बरं, कोण तुमचं नाव आणि गाव?
राहणार शिवगड तांडा, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद.
ओके, चालतं. काकांना भेंडी आणली वाटते. काका, भेंडी काय रेट विकताय हो?
भेंडी का
हा, चाळीस रुपये किलो.
किलो.
कोणतं वाहन आहे? आपल्या शेतातलं आहे का?
हा.
कोणता आहे?
हा, राधिका.
राधिका आहे का? ॲडव्हान्टा सीड. माल निघतो का व्यवस्थित?
हा.
व्हरायटी चांगली आहे.
हा.
बरं, चालतंय, धन्यवाद. काका राम राम. दुधी भोपळा का रेट चालू आहे हो?
वीस रुपये चालू आहे.
ओके, दीडशे रुपये ते दोनशे वीस तीस रुपये किलो.
रुपये किलो.
कोणतं व्हरायटी आहे? आपल्या शेतातला माल आहे का? कोणतं वाण आहे?
हे मायकोच आहे.
मैकोचं वरद.
मायकोची व्हरायटी.
हा हा, म्हणजे दहा पैकी नऊ शेतकरी वरदच लावतात.
हा, तेच
कोणाला विचारलं ते वरदच असतं मैकोचं. काका राम राम. कोथिंबीर?
बस मग पाच रुपये किलो आली मालातली ती.
हा, थोडी पिवळी पडल्यासारखे वाटते पाण्यामुळे.
पाण्यानं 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 पिवळी झाली.
हा,
पाणी लय झालं यंदा.
चालतं.
दादा, चवळीच्या शेंगा आणि भेंडी काय रेट आहे हो?
भेंडी चाळीस, चवळी पन्नास.
भेंडी कोण्या कंपनीची आहे? मैकोची आहे का? कोणती?
कोणती जाती माहिती?
मैकोची रीता आहे का? कोणता गाव आहे तुमचं? हा? अं, वाण चांगलं आहे का रीता? आणि चवळी?
चवळी आपली Ankur V U five V V U five V U five.
अंकुरची आहे. कोणती? Vivo five five. Okay, Ankur seed चांगल्या, दोन्ही व्हरायटी चांगल्या आहेत म्हणा. कोणी शेतकरी जर भेंडी लागवडीचा जर प्लॅन करत असतील तर आता जे माल दिसतोय सध्या ॲडव्हान्टा, राधिका आणि मैको कंपनीची रीता. वरदमध्ये जे आहे, भोपळ्यामध्ये वरद आहे. त्यानंतर चवळीमध्ये विवो झिरो फाईव्ह नावाची व्हरायटी आहे. जे शेतकऱ्याचं जे नेहमी म्हणणं असतं की चांगलं व्हरायटी जे आहे ते व्यवस्थित. रेट सांगा ना दादा, कोथिंबीरीचे रेट सांगा. चार रुपये ते पाच रुपये. आणि चुका?
तुका बी पाच रुपये, सहा रुपये.
पाच रुपये ते सहा रुपये चुका. ओके. काका राम राम. कांद्याची पात आणली का?
हा,
काय रेट विकताय आज?
आज काय चार रुपये पाच.
चार रुपये पाच रुपये जुडी. चार रुपये ते पाच रुपये जुडी. दुसरं काय आणलंय आणखीन माल?
दुसरं काही एकच माल आणतो आम्ही. कोणतं कोथमीर असली तर कोथमीर जास्त आणतो, एकच माल जास्त.
हा, तुमच्या शेतातला माल आहे का?
शेतातला शेतात
कोणतं गाव आहे तुमचं?
पळशी, शहर पळशी.
शहर पैसे. ओके. आणि काकानं काय आणलाय माल? काका
कोथंबीर आणली.
काय माल आणलाय आज?
कोथंबीर
कोथिंबीर काय रेटने विकली?
सात रुपये, सहा रुपये.
पाच सहा रुपये. आणि मेथी
मी ते आपली नाही ती.
तुमची नाही का? काय रेट तरी अंदाज असेल ना तुम्हाला आता, तुमच्या जवळच आहे.
काय आठ रुपये, नऊ रुपये.
आठ रुपये ते नऊ रुपये. ओके. आणि टोमॅटो?
टोमॅटो स्वस्त झाले.
ओके.
बोलो बोलो बोलो.
हा हा तर मंडळी, आपण ओव्हरऑल जे आहे ते आजचे बाजारभाव जे आहे ते जाणून घेतलो थोडक्यामध्ये. तर शेतकऱ्यांची जी प्रतिक्रिया आहे त्यानुसार जर विचार केला तर सध्या जे आहे ते वांग्याला बऱ्यापैकी रेट व्यवस्थित आहेत. त्यानंतर पत्ताकोबीला रेट व्यवस्थित आहेत. त्यानंतर वालला, बीन्सला, चवळीला हे जे आयटम आहेत त्याला रेट व्यवस्थित आहेत. पण जे टोमॅटो आहे किंवा पालेभाज्या आहेत त्याच्यामध्ये स्पेशली कोथिंबीर जी आहे त्याला अशा अपेक्षेप्रमाणे जे आहे ते शेतकऱ्याचे रेट नाही आहेत. तर हे थोडक्यामध्ये आजचा व्हिडिओ होता. तर तुम्हाला याबद्दल काय वाटलं, तुमची जी प्रतिक्रिया ती कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि तुम्हाला ज्या भाजीपाल्याबद्दल दररोज दररोज अपडेट पाहिजे तो भाजीपाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला बिलकुल विसरू नका, अवश्य कमेंट करा. आणि आमचा नेहमीच प्रश्न अस-, प्रयत्न असतो की शेतकऱ्याचे जी समस्या आहे त्याचं समाधान करणं आणि त्याच्या संबंधातले जे व्हिडिओ असतात ते आपल्या चॅनलवर सातत्याने येत असतात. तर ते व्हिडिओला पण तुम्ही अवश्य जाऊन एक वेळेस भेट द्या. आणि शेवटी एवढीच इच्छा व्यक्त करतो की अन्नदाता सुखी भव. धन्यवाद.